धरणाचा केंद्राच्या योजनेत समावेश होण्याच्या मार्गातील एक अडथळा दूर. अंमळनेर तालुक्यातील प्रत्येक शेतकरी निम्न तापी पाडळसरे धरणाच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेची आतुरतेने वाट पाहत असताना राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी येथील शेतकरी व जनतेला दिलेला शब्द खरा करून दाखविला. त्यांच्या अथक प्रयत्नांनी प्रकल्पाला रुपये चार हजार आठशे नव्वद कोटींची चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. काल नागपूर अधिवेशनात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत धरणाच्या सुप्रमाची घोषणा करण्यात आली. या मान्यतेमुळे धरणाचा केंद्र शासनाच्या P M K S Y योजनेत समावेश होण्यासाठीचा मोठा मार्ग मोकळा झालाय. खरे पाहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जल्लोष करण्यासारखा हा क्षण असून याचे संपूर्ण श्रेय राज्य शासन आणि मंत्री अनिल पाटील यांना दिले जात आहे. नागपूर येथे राज्य शासनाचे हिवाळी अधिवेशन सुरू असताना काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निम्न तापी प्रकल्प पाडळसरे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी किमतीची चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली.